दोन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान होणाऱ्या लायन्स फेस्टिवलच्या फूड स्टॉल्स उभारणीच्या कामाला आता जोमाने सुरुवात झाली आहे. एस टी डेपो मैदान, महाडनाका, खेड येथे होणाऱ्या लायन्स फेस्टिवलची लगबग सुरू झाली आहे. लायन्स क्लबची संपूर्ण टीम या नियोजनाच्या कामाकडे जातीने लक्ष देते. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आता खेडवासियांसाठी मनोरंजनाची पर्वणी अनुभवायला मिळणार आहे. पाच जानेवारी रोजी खास आकर्षण असलेल्या गौतमी पाटील हिचे आगमन लायन्स फेस्टिवलमध्ये होणार असून तिच्या हस्ते विविध सामाजिक उपक्रम देखील राबवले जाणार असल्याचं सांगण्यात आले.
नमस्कार. लायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीस आणि या फेस्टिवलची सुरुवात या गोळीबार मैदान या ठिकाणी झालेली आहे. जे स्टॉल आहेत, कंझ्युमर्स स्टॉल आहेत, फूड स्टॉल आहेत, या सर्वांची उभारणी इथे मोठ्या प्रमाणात होते आणि लायन्सच्या या फेस्टिवलची बाबत खेडवासियांमध्ये उत्सुकता आहे आणि ती खरंच उत्सुकता या ठिकाणी या मैदानावर दिसते. आणि दोन तारखेपासून सुरू होणारा हा जो फेस्टिवल आहे यासाठी सर्वांचा उ- उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळणार आहे. पण या सात दिवसामध्ये विविध गोष्टी या खेडवासियांना अनुभवायला मिळणार आहेत आणि म्हणूनच या फेस्टिवलवरची उत्सुकता सगळीकडे लागलेली आपल्याला दिसते. यामध्ये विविध गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि म्हणून निश्चितपणे गौतमी पाटीलसारखा कार्यक्रम असेल किंवा विद्यार्थ्यांचे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या सर्वांचा लाभ घेण्यासाठी मी आपणा सर्व खेडवासियांना विनंती करतो, आपण निश्चित त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार. यंदाचा आपला लायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीस हा डिजिटल धर्तीवरती आपण पहिल्यांदाच करायला लाईक आपण प्लॅन केलेला आहे. सो सर्वांना ही उत्सुकता झालेली आहे की दोन तारीख ही कधी येते, कारण आपल्या या फेस्टिवलमध्ये आपण सगळं डिजिटल ॲडव्हर्टायझिंग करतोय, जे आजकाल लोकांना डिजिटल मार्केटिंग लागतं, जे की सगळे लोक डिजिटली लाईक पुढे गेलेत. सो आपण इकडे सुद्धा प्लॅन केला आहे की आपण जे मार्केटिंग आहे, ज्या लोकांचे ॲड्स आहेत, ते आपण डिजिटली मार्केटिंग करणार आहे. सेकंड, आपल्याकडे ऑटो एक्सपो पण आहे, फूड फेस्टिवल आहे, कन्झ्युमर स्टॉल्स आहेत, आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत. इव्हन आपल्याकडे सेलिब्रिटीज येणार आहेत. सो त्यासाठी लवकरात लवकर सगळ्यांनी उत्स उत्स्फूर्तपणे आपल्या फेस्टिवलला भेट द्यावी. दोन जानेवारी ते सात जानेवारी दोन हजार चोवीस.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.